Modnimb येथे श्री संत रोहिदास महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भजन, आरती व महाराजांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली व नंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर निशिगंधा कोले, माजी सरपंच बाबूराव सुर्वे, कैलास तोडकरी, नागनाथ ओहोळ, चांगदेव वरवडे, कुरण गिड्डे, सत्यनारायण गिड्डे, सदाशिव पाटोळे, डॉक्टर सागर गिड्डे, एकनाथ सुर्वे, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, सुनील ओहोळ, प्रकाश गिड्डे, डॉक्टर संजय लोखंडे, बालाजी पाटील, शिवाजी सुर्वे, शहाजी पाटील व इतर मान्यवरांसह मोठ्या संख्येने भाविक भक्त हजर होते. भजनी मंडळातील हरिभक्तपरायण महादेव पकाले, शिवाजी सितारे, रामहरी सुतार, विष्णुपंत माळी, सारंग सुरवसे, बिभीषण माने, भाऊ जमदाळ यांनी भजन सेवा दिली. याप्रसंगी माऊली मंडप अँड डीजेचे मालक राजू जाडकर यांच्या वतीने महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सागर जाडकर, महादेव जाडकर, बाळू जाडकर, सूरज जाडकर, विजय कांबळे, वासुदेव जाडकर, बंडू लोंढे, पप्पू जाडकर, धनाजी जाडकर व इतर जयंती उत्सव मंडळातील सदस्यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
कृपा झाले संत, कृपा झाली, कृपा झाली.